परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 14 एप्रिल. सगुण तोच निर्गुण. रामकृष्ण परमहंस यांनी एकदा त्यांचे शिष्य महेंद्रनाथ यांना विचारले की तुमचा सगुणावर विश्वास आहे की निर्गुणावर विश्वास आहे? महेंद्रनाथ म्हणाले, मी निर्गुणच मानतो. रामकृष्ण म्हणाले, चांगले आहे, पण लक्षात घ्या, सगुण देखील खोटे आहे असे नाही. अरे, निर्गुण आहे तोच सगुण झालेला आहे. सगुणाकडे पाहता पाहता निर्गुणाचे आकलन स्वाभाविकपणे घडते. समर्थ म्हणतात, सगुणाचे नि आधारे निर्गुण पाविजे निर्धारे, सारा सार विचारे संत संगे. साधना करण्यासाठी सगुणाचा आधार लागतो, समोर दैवत लागते. त्या दैवताचे गुणानुवाद गाता गाता परमात्म्यावर प्रेम जडते. हे प्रेम विशुद्ध असते. विशुद्ध भावनेमुळे साधक प्रतिमेच्या ठिकाणी परमात्मा पाहायला लागतो. या सगुणाच्या प्रेमाचा एक उपकार असा आहे की साधक इंद्रिये वापरतो, पण त्यायोगे विकार निर्माण होत नाहीत. सगुण भजनामध्ये प्रेमाने पूजा करता येते, प्रतिमेला नाना उपचार अर्पण करता येतात, प्रेमाने त्याचे नाम घेता येते, त्याच्या चरणी नतमस्तक होता येते. या प्रेमाचे स्वरूप असे असते की तू प्राप्त व्हावास आणि तुझी कृपा प्रसाद रूपाने प्राप्त व्हावी. म्हणजेच मूर्तीच्या पलीकडे जी अव्यक्त शक्ती आहे ती आपल्याला अनुकूल व्हावी असा भाव असतो. अशा प्रकारे सगुणाकडे पाहता पाहता निर्गुणाला पाहण्याची शक्ती अंतःकरणामध्ये निर्माण होते. वृत्ती अंतर्मुख होत होत मूळ अधिष्ठानापर्यंत, आत्म्यापर्यंत पोहोचते. अशीच गोष्ट उलटपक्षी देखील होते. जो कोणी निर्गुणाची उपासना करतो त्याला उपासना करता करता असे लक्षात येते की या निर्गुणापासून, अव्यक्तापासूनच तर सर्व जगत झालेले आहे. म्हणून निर्गुण तोच सगुण. सगुण निर्गुण दोन्ही विलक्षण, ब्रह्म सनातन विठ्ठल हा. सगुण आणि निर्गुण असे एकमेकांपासून वेगळे करता येत नाहीत.
आपल्या पाहण्याला खूप मर्यादा आहेत. आपण रंग, रूप, आकार पाहू शकतो, पण त्याच्या आत असलेले मन पाहता येत नाही, बुद्धी पाहता येत नाही. जेवढे दिसते त्या मानाने न दिसणारे, न पाहता येणारे अधिक आहे. जगताला आधारभूत असणारे चैतन्य म्हटले तर दिसते आणि म्हटले तर दिसत नाही. दृश्य जगतातील चैतन्य तत्व पाहणारे अभावाने असतात. अणुमाजी राम, रेणुमाजी राम, तृणी काष्ठी राम वर्ततसे, असे सर्वत्र परमात्मतत्व नटून आहे. जो हे पाहू शकतो तोच खरे पाहू शकतो. ज्याला हे समजले नाही तो जगामध्ये एकत्वाने पाहण्याऐवजी निवडानिवड करत बसणार, चांगले वाईट म्हणत बसणार. या सर्वांच्या मुळाशी असणाऱ्या तत्वाकडे लक्ष जाणे, कायम ते लक्ष तसेच ठेवणे हे ज्याला साधले त्याला संत म्हणतात. चळेना ढळेना देव ऐसा ज्याचा अंतर्भाव, तोची जाणीजे महानुभाव संत साधू. जो जनामध्ये वागे परिजना वेगळी गोष्टी सांगे, ज्याचे अंतरी ज्ञान जागे तोची साधू. सगुणाचे प्रेम निर्माण झाले की निर्गुणाकडे प्रवास सुरू होणे हे अपरिहार्य आहे. चैतन्य तत्व परमात्मा पाहण्याची युक्ती संत संगतीमध्ये सापडते. सगुणाच्या आधाराने निर्गुणापर्यंत कसे जाता येते ते संत सद्गुरू आपल्याला सांगतात. संत संगतीने हे होते, हे साधनाने होते, नामाने होते, ध्यानाने होते, विवेकाने होते. आपल्या बाबतीतही हे घडावे अशी सद्गुरुचरणी आपण नित्य प्रार्थना करावी. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.